हिंगोलीमधून बातमी आहे. हिंगोलीमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालेला आहे. भाजीपाल्यासह अनेक पिकांचं देखील नुकसान झालेलं आहे. शेती पिकांना गारपिटीचा फटका बसलेला आहे, तर वादळी वाऱ्यानं लग्नाचा मंडपही उडून गेलेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये काल संध्याकाळी जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने गारपीटही झाली आहे. हिंगोली, कळमनुरी, सेनगाव, औंढा आणि वसमत परिसरामध्ये भर उन्हाळ्यामध्ये पावसाला सुरुवात झाली होती. अगोदर वादळी वारं आणि त्यानंतर पावसाने हजेरी लावल्यामुळे बाजारपेठेत खरेदीला आलेल्या ग्राहकांसह व्यापाऱ्यांची देखील चांगलीच तारांबळ उडाली.
हिंगोली जिल्ह्यामध्ये काल सायंकाळी चक्रीवादळ सुरू झालं आणि या वाऱ्यामध्ये जे आहे ते अनेक शेताचे नुकसान देखील झालेले आहे. काही ठिकाणी गारपीट देखील झालेली आहे. मी उभा आहे हिंगोलीच्या दांडेगाव शेत शिवारामध्ये आहे. या ठिकाणी कशा पद्धतीचे नुकसान झालेले आहे, काय सांगाल?
साहेब, काल 4:30 ते 6:30च्या दरम्यान आलेल्या वादळी वाऱ्यामध्ये केळीचे बरंच नुकसान झालेलं आहे की वारे एकदम इकडून तिकडे तिकडून तिकडे फिरू लागलं आणि केळी अशा सवान झाल्या. त्याच्यामुळे जवळजवळ आमचं गट नंबर 365 मध्ये 30% नुकसान, 30 ते 35% नुकसान असेल असा एक अंदाज आम्हाला वाटतो. त्याप्रमाणे आम्ही सरकारला अशी मागणी करतो की आमची झालेल्या नुकसानाची भरपाई त्यांनी लवकरात लवकर पंचनामे करून आम्हाला द्यावी.
आपल्या शेत शिवारामध्ये नेमकी आणखीन कशाचे नुकसान झालेली काय?
माझ्याकडे केळीची बाग आहे आणि 100च्या वर झाड लांब जमीनदार झाले आहेत आणि आंब्याचे 2 झाडं आहेत, पूर्ण बगीचा गळून गेला आहे सर्व.
काय मागणी आहे प्रशासनाकडे?
मी पंडित खंडेराव होडगीर. माझ्या शेतामध्ये केळीची 3000 लागवड आहे आणि रात्री 4 ते 6च्या दरम्यान असा मोठा वारा सुटला आणि त्याच्यात माझी केळी बरीचशी जमिनीवर कोसळली. शासनाला माझी विनंती आहे की हे नुकसान भरपाई करून देण्यात यावं.
केळीच्या बागा ज्या आहेत ते तळहाताच्या फोडासारखं जपलेल्या शेतकऱ्यांनी तो आता जमीनदोस्त झालेले आहेत. सध्या शेतकरी जे आहे ते मेटाकुटीला देखील आलेला आहे. शेतकऱ्यांकडून प्रशासनाला तात्काळ या पंचनामा करावा आणि नुकसान भरपाई द्यावी अशी देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, दांडेगाव, हिंगोली.